सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील आरोग्य सेवा क्षेत्रात मोलाची भर घालणारे आणि संपूर्ण राज्यभरात प्रसिद्ध असलेले साईबाबा हॉस्पिटल हार्ट इन्स्टिट्यूट आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आता एका नवीन जागेत स्थलांतरित होत आहे. येत्या दोन जून रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्या शुभ हस्ते हॉस्पिटलचा शुभारंभ होणार आहे. हा कार्यक्रम सायंकाळी चार वाजेपासून सुरू होईल. मान्यवरांच्या उपस्थितीत अत्यंत उत्साही वातावरणात उद्घाटन सोहळा पार पडेल. नाशिक शहरात आणि राज्यभरातील रुग्णांना अत्याधुनिक वैद्यकीय सेवा आणि तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन एकाच छताखाली मिळावे या हेतूनं हे हॉस्पिटल उभारण्यात आलेले आहे. साईबाबा हॉस्पिटलचे संस्थापक आणि नाशिकमधील प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांचे वैद्यकीय क्षेत्रातील योगदान अत्यंत मोलाचे असून त्यांच्या नेतृत्वाखाली हॉस्पिटलने एक विश्वासार्ह वैद्यकीय केंद्र म्हणून नाव कमावलेलं आहे. डॉक्टर धर्माधिकारी यांनी सर्व नाशिककर नागरिकांना या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहण्याचं आवाहन केलेलं आहे.
अ, दोन तारखेला सोमवारी माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते हॉस्पिटलचं उद्घाटन होईल. त्यानंतर ते अ, अ, औपचारिक किंवा अनौपचारिक गप्पा मारतील सगळ्यांशी जे उपस्थित अ, असतील त्यांच्याशी. आणि अ, त्यानंतर आपण जे हायवेवर फ्लायओव्हर आहे तिथे प्रत्येक पियरवर रामायणातल्या एका घटनेवर आधारित चित्र केलेलं आहे, त्या चित्रांचं उद्घाटन करतील आणि उपस्थितांना मार्गदर्शन करतील.
या नव्या सुपर स्पेशालिटी युनिटमुळे हृदयरोग, न्यूरोलॉजी, ऑर्थोपॅडिक, कॅन्सर उपचार, किडनी संबंधित आजार आणि इतर अनेक गंभीर आजारांवर नाशिकमध्येच परिपूर्ण आणि अद्ययावत उपचार मिळणार आहेत. दरम्यान नाशिक शहरातील Mumbai नाका परिसरातील राष्ट्रवादी congress भवनाजवळ हे हॉस्पिटल नव्यानं उभारण्यात आलेलं आहे. संपूर्ण आरोग्य सेवा अधिक सक्षम आणि नागरिक हितैषी बनवणाऱ्या या प्रकल्पामुळे नाशिकच नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्राचा विकास आरोग्य क्षेत्रात अधिक वेगानं होईल असा विश्वास देखील या निमित्तानं व्यक्त केला जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.